हे लंगरा आमचा लंगरा आहे ना ए. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, आज आपण कॉमेडी व्हिडिओ नाही तर ब्लॉग बनवणार आहेत, कारण आपल्या गावात म्हणजे नारायण गावात महाराष्ट्र केसरी झाला आहे आपला सूरज हजारे. तर चला बघूया कशी का मजा असते आणि त्याला दोन प्रश्न सुद्धा विचारू, पहिले एन्जॉय करून घेऊ. तर आपल्यासोबत आहे आता योगीराज, तो आले नाही आला. तर चला चला निघूया आपण आता.
आपण आता निघू.
आता पोरा भेटला ना मला, तर बघू शकता सगळी जण इथं सूरज विरज आहे, बघू शकता. आणि इकडे ह्यो आपला सूरज हजारी. यार लाईक करा, फॉलो करा. डीजे काय येतील आपलं?
आले ना डीजे.
हा? चल.
ती गाडी येते, दिला ना मला.
आयला गाडीला धक्का मारला. चला ते काय भेटू आपण, काही करायला लागतं बघू आता समजेल. काही आता आम्हाला काम समजले, आमचं काम आहे जनरेटर चालवायचा. आता ट्रॅक्टर येते त्याच्यानं चालवत आहोत, बाकी बघू आता. इथं गाडी बिरी गेले पूर्ण, सूरज बी गेले पूर्ण. आणि तिकडे अनुज बिनुज, दशरथ मामा आहे, हनुमान मामा आहे, परत इकडे यो रोहित आहे, परत यो विराट आहे, हा विराज काय काही नाव काय माहिती, लकी आपला युवराज आहे, आणि इकडे वाश्या वाश्या वाश्या. तर चला बघूया आता, येऊन दे ट्रॅक्टर, ट्रॅक्टरला उचलताना पिकताव शकता मित्रांनो. इथं आता जनरेटर उचलायला लावल्या ना. इकडे यो ह्यो लंगरा आमचा लंगरा आहे ना ए. बघू शकता इथं आपलं आता तन्या पण आलेले आहे, यो सार्थक गाडी आणि इथं यो नयन, सगळी आहेत बाकीची. आता उचला झाला काम करायला, उतरा ए उतरा झाला लवकर असं आहे ना. पिऊन पिऊन आले काय आता नवीन ब्लॉगर?
चौथा लगीन आहे म्हणून डीजे ठेवले. काय बोलतो?
बाप्पा चौथा.
पाचवा घे. मग तुझ्यासारखे किती आहेत?
माझे 10-12.
ए असं ब्लॉगर आलं तर म्हणा बिंदास मागे टाकतील हा.
सब लोग रे रे दोघं नाही.
तू ब्लॉगर.
मी लय मोठा ब्लॉगर राव.
पोरींचा चावा अमोल.
लोकलला ना बनवीत मी असा.
गाडीवाले भाई, अख्खा गाडी.
मी चाललो होतो ना, फटाफट चला.
है ना, तू कनिस फिरायला काय? हा, किचनात घालून काय?
काय चला, फटाफट चला, मी चाललो.
हा,
तुला वाटलं जे वापस आला की नाही तर तू काम नाही करशील असं ना.
मी नाचायला.
असं नाही जमणार बाई, काम करावंच लागेल.
नाही भाऊ, चालायचं नाही. टिंब टिंब हे,
ए, ब्लॉग बंद कर, काम कर, काम कर.
चल.
टिंब टिंब हे कुमार बोलू पुढचा त्याला पडला तर मग चल मार चल.
12:30, 12:30.
12:30 वाजता जातो भाई.
या फटाफट चला.
आम्हाला खुशी, आम्हाला सांगले 12:30 वाजता जातोय हो.
गाय तुम्ही बघू शकता, आम्ही आवरे पोरांना काम करायला आणले, दाखवू शकले ना.
आणि तू 12:30ला काही करतो कोणा?
दाखवतो ना. 12:30ला काय कर येतो तू?
त्याच्यानंतर खिडकीच्या बाहेर जातो
त्याला काम करायला. ते पॅन्ट घातले का काय घातले पोता कसला मोठा.
मग टिंब टिंब.
एरिया ट्रेंडिंगला होती पॅन्ट, काय बोलत?
मला पण आणायचे ते आता. एरिया मग आमचा नाना आला ना.
पहिले आता ट्रॅक्टर आलेला आमचा अर्धा तास वेट केल्यानंतर, आणि नवरा बघू शकता आपला इकडे. चला, ट्रॅक्टर आले तर चला.
मिनी ट्रॅक्टर आणले, ट्रॅक्टर ट्रॅक्टर मिनी आणले.
ट्रॅक्टर तुम्ही काय आणले?
मिनी मिनी बोलवलं त्याला मेहनती नवरे कष्ट कष्ट मिनी घेतल्या एरिया.
चल, मी गेलतो. अरे मी गेलतो. तर चला आता भरताव, तर कमबॅक करू आपण. चला, आता कमबॅक चालू आहे, कमबॅक चालू आहे. पोराई कमबॅक करायला येतले. विवेक भाई, let's go. तुम्ही का तोंडा बघायला का रे? हा, चल.
पाण्याची खूप दे म्हणा.
हट. 50 बिन्नास काय नाही
चालू करायला नाही रे, हे दांडा हाताने धरले.
येत, याच चालेल मुलं.
यो जे ना ओर ना तुला तवरा ना.
आ.
विज्ञाला घरी बरोबर लागेल.
विघ्न कुठे असं असं करतो ना तो.
हे आता होता पिक्चर.
ए, काही नाही नको करू.
समजलं ना काय? समजलं ना काय?
काही नाही नको करू.
दे इकडे, मी चालू.
ए, चालू कर, चालू कर, इथून इथून. ए बाई, यो यो नाही, इथून.
ए चालू आल्या ये सार्थक का
असं तुला भिंगला चाय मारा तुला ठेवायचे.
जागे यो वरती करता एरिया.
आता ठेव ना तुझ्या हातान बाबा. फिरला ना फिरणार लकी एका पटक्या मिरवेल लकी. तो कसं खालची
लकी कमबॅक करते लगेच आपला.
ते बाबांनी वरती.
हे जे जे ए लाव, चल जे हँडल दे ना, हँडल काय करते?
एकटाच ये तू बंद करते की पोरी?
हे बंद करतो जरा, धक्का बुक्की करणार
तुम्हाला दिसत लंग तोंडा बघायला काय टाकला.
ना, मग ढकलताव ना आम्ही.
ते व्हिडिओ वरून न देत म्हणून यांची बेस्ट व्हिडिओ करता नकला. सरत्या.
फायनली आता सगळी आल्या इथं, तिकडून ती गँग बी आले बघू शकता. आणि इथं डीजेचा सेटअप चालू आहे ना, इकडे सगळी आहेत पोरा.
नाही सरनेवला आणि ते दोघं पाठीमागचे आहेत ना.
आमदारांची एंट्री, आमदार.
अरे पाठीमागचा त्याचा पीए काय?
हा तो सपोर्ट सिस्टम, सपोर्ट सिस्टम तो. आणि इकडे बघू शकता गाडी बघा कसली आहे गाडी बघा. ही बुलेट आहे ना, तिकडे ती पॅशन आहे, तिला बनवली बघा कसली, आमच्या मया बाईने बनवले. तो आहे तिकडे आतमध्ये. आणि इकडे आपला आडून मामा, आडून मामा आणि स्वतः वाचतात कुशल पाटील नारायण. आणि बघू शकता आडू मामा.
आम्ही आलो आता कुठं?
नारायणला
टेन्शन मध्ये आता.
त्याला आठवण न भरली कुठे आले त्या.
युवराज एकट्याने जनरेटर उचलले, एकट्याने जनरेटर उचलले.
तुझ्यासाठी का आणले?
थांब यो यो हलकट बघा इकडं, इकडं अख्खा थंडा एक घोडाम पिला त्याने. आणि आडू मामा, हे आडू मामा इकडे बघा, तेव्हा थंडा पिला एकटा एकटा.
माझा झाला पेन, माझा झाला पेन. तोंड पुसू दे. परत भेटेल तो.
हे विवेक कुठल्या टेन्शन मध्ये माहित नाही, तो त्याचा लगीन कावा होल त्याचा त्या टेन्शन मध्ये तो.
तयार झाली झाला. एक पिऊन फेकली ना लगेच दुसऱ्या घेतली आणि मग दुसऱ्यांना दाखवी होता एक एक पिल्यावर. हा हा या तुम्ही पण.
या तुम्ही पण पियाला.
इथे एक ग्लास फेकला ना, ह्यो पटकन उचलले.
मला मी एकच पिला का नाही?
मला माहित करताय ना ते तिकडे बसल्यान, इथं सगळी बसल्यान आपली. तर फायनली काय आता बघितलं असेल कसं नाचलो ना, नाचाचे नादान आम्हाला काही सुचलत नाही. ते नाचून झाल्यावर बघा दमलो, मग जेवलो बिवलो ना, आता वाजलं ना 10, तर आता चाललो मी घरी. तर चला बाय.